सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 12 फेब्रुवारी 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. महापुरुषांच्या अवमानाबाबत कठोर कायदा करा, खासदार उदयनराजे भोसले. अमित शहा यांची घेतली भेट. छत्रपती शिवाजी महाराज आणि एकंदरीत सर्व महापुरुषांच्या अवमानाबाबत कडक शासन असणारा कायदा पारित करावा. छत्रपती शिवाजी महाराज यांचे नवी दिल्ली येथे राष्ट्रीय स्मारक उभारावे. ऐतिहासिक चित्रीकरणाचे सिनेमॅटिक लॅबोरेटरीचे नियम करण्यासाठी समिती स्थापन करावी. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास शासनाने प्रकाशित करावा आदी प्रमुख मागण्यांसह खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिल्ली येथे गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. विधी सेवा प्राधिकरणामार्फत माहिती अधिकार कायदा 2005च्या जनजागृतीसाठी कार्यशाळा. शासकीय कारभारामध्ये माहितीच्या अधिकारानेच पारदर्शकता प्रस्थापित होणार, माहिती अधिकार कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार शिवाजी राऊत यांचे प्रतिपादन. विधी सेवा प्राधिकरण सातारा यांच्या वतीने माहितीच्या अधिकाराची साक्षरता शासकीय यंत्रणांमध्ये रुजवण्याचे चाललेले प्रयत्न हे लोकशाही सक्षम करण्याचा प्रयत्न असून यातूनच पारदर्शकता, गतिमान व जबाबदारी ही मूल्य प्रशासनामध्ये रुजू शकतात. यासाठी विधी सेवा प्राधिकरणाच्या कायदा साक्षरता चळवळीला गतिमान करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन माहिती अधिकार चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते शिवाजी राऊत यांनी केले. अंगणवाडी सेविकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर ICDA अंतर्गत नसलेले काम त्यांच्यावर तहसील व कृषी खात्याने टाकले आहे. यासह त्यांच्या रखडलेल्या विविध मागण्या पूर्ण कराव्यात या मागणीसाठी सातारा जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. कोरोनाच्या महामारी काळात अंगणवाडी भगिनींनी कोणतीही काळजी न करता महिला व बालसंगोपनाचे कार्य केले. त्याला 4 वर्ष झाले तरी अद्याप भत्ता मिळाला नाही. बैठकीत वरिष्ठांनी सूचना देऊनही त्याबाबत निर्णय झाला नाही. अंगणवाडी सेविकांना मासिक पेन्शन मिळावी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक फॉर्म भरल्यास त्याला 50 रुपये भत्ता देण्यात येणार होता, तोही अद्याप मिळाला नाही. याबाबत दिनांक 2 मार्च पर्यंत निर्णय न झाल्यास दिनांक 3 मार्च रोजी मुंबई आझाद मैदान येथे आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. तारळी धरणग्रस्तांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. तारळी धरणग्रस्तांचे गेले 27 वर्षापासून शासन दरबारी प्रश्न प्रलंबित आहेत. संकल रजिस्टरचे अद्ययावतीकरण तसेच तारळी येथे नवीन जागेवर प्रकल्पाच्या बाबतीत बदल करून नवीन गावठाणाच्या सुविधा देण्यात याव्यात यासह विविध मागण्यांसाठी राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी श्रमिक मुक्ती दल समतावादी संघटनेचे राज्य संघटक डॉक्टर प्रशांत पन्हाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढत बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. महाबळेश्वर तालुक्यातील तापोळा परिसरातील निकृष्ट बांधकामाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. महाबळेश्वर तालुक्यातील तापोळा परिसरात दुर्गम व अतिदुर्गम भागामध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी खर्ची टाकला जातो, परंतु निकृष्ट दर्जाच्या कामामुळे त्याचा स्थानिकांना कोणताही लाभ होत नाही. अशा निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी करावी या मागणीसाठी समन्वय समिती महाबळेश्वरच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले. नोकरीच्या आमिषाने लोकांची फसवणूक करणारा ठग साताऱ्यात जेरबंद. नोकरीच्या आमिषाने लोकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या ठगास जेरबंद करण्यास सातारा शहर गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे.
राजेश उर्फ पप्पू नंदकुमार शिंदे, राहणार बोरगाव, तालुका सातारा असे ताब्यात घेतलेल्या ठगाचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सन 2023मध्ये एका महिलेची ओळख निर्माण करून तिला मंत्रालयात आपली ओळख आहे आणि तिथे ओळखीने आरोग्य विभागामध्ये नर्स म्हणून नोकरी लावण्यासाठी तिच्याकडून तसेच अन्य एकाकडून असे वेळोवेळी 6,20,000 रुपये एकाने घेतले. मात्र कोणतीही नोकरी न देता व घेतलेले पैसे माघारी न टाळाटाळ केल्याने संबंधितांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. सुमारे 1.5 कोटींच्या फसवणूक प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा. वाई औद्योगिक वसाहतीतील मालाज फूड प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने फ्रान्स येथील कंपनीला पाठवले 1,53,52,000 रुपये अज्ञात व्यक्तीकडून परस्पर दुसऱ्या खात्यात वळवल्याचा प्रकार उघडकीस आल्याने कंपनीचे व्यवस्थापक श्रीपाद सहस्त्रबुद्धे यांनी अज्ञाताविरोधात फसवणूक तक्रार वाई पोलीस ठाण्यात दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. खंडाळा तालुक्यात दोन वेगवेगळ्या अपघातात 3 ठार, 5 जखमी. खंडाळा तालुक्यातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात 3 युवकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये शिंदेवाडी हद्दीजवळील शिरवळ भोर रोडला झालेल्या अपघातात 2 युवक तर भादेगावच्या हद्दीत लोणंद शिरवळ रस्त्यावर झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. तर या दोन अपघातात 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. दोन्ही अपघातांमध्ये दुचाकीवरील युवक हे ट्रिपल सीट जात असल्याचे समोर आले आहे. या घटनेची नोंद शिरवळ पोलीस ठाण्यात झाली आहे. चहाचे दुकान फोडून सुमारे 13,500 साहित्य लंपास. चहाचे दुकान फोडून अज्ञाताने सुमारे 13,500 साहित्य लंपास केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. गुरुवारपेठ सातारा येथे इराणी चहा नावाचे दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडून दुकानातील 13,500 रुपये किमतीचे साहित्य चोरून नेले आहे. कुमठे तालुका सातारा येथे अवैध दारू वाहतूक प्रकरणी दोघांना अटक. कुमठे तालुका सातारा गावच्या हद्दीत दारूची अवैध वाहतूक प्रकरणी बोरगाव पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून दुचाकी, दारू व मोबाईल असा 2,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रथमेश शिवाजी ठोंबरे राहणार जकातवाडी व सचिन ज्ञानेश्वर चव्हाण राहणार वेचले, तालुका सातारा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.